तळोदा नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीप्रसंगी शिवसेनेचे जंगी जाहीर सभा घेण्यात आली. याप्रसंगी भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हा उपाध्यक्ष अक्कलकुवा येथील विश्वासराव मराठे यांनी भारतीय जनता पक्षाला खिंडार पाडत शिवसेना पक्षामध्ये शिवसेना पक्षप्रमुख तथा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली बहुसंख्य कार्यकर्त्यांसह प्रवेश केला. तळोदा नगरपालिकेनिमित्त राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांची जंगी सभा घेण्यात आली. याप्रसंगी आदिवासी संस्कृती मोलाची असून त्याला जपणे देखील महत्त्वाचे आहे, असे त्यांनी सांगितले. नगर विकास खाते आपल्याकडे असताना आपण कोणत्याही नगरपालिकेला कधीही निधी देताना सावत्रपणा केलेला नाही. त्यामुळे तळोदा नगरपालिकेला शिवसेनेच्या चिन्हावर पूर्ण पॅनल आपण उभे केलेले असल्यामुळे या ठिकाणी सर्व कार्यकर्त्यांनी व या ठिकाणी मतदार बंधू भगिनींनी व माझ्या लाडक्या भगिनींनी बहुसंख्यने आपल्या या ठिकाणी उभे असलेले या ठिकाणी नगराध्यक्ष पदाचे उमेदवारांसह सर्व नगरसेवकांना आपण बहुसंख्य मतांनी निवडून देणार ही अपेक्षा या ठिकाणी मी व्यक्त करतो. या प्रसंगी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचे माजी जिल्हा उपाध्यक्ष विश्वास विश्वासराव मराठे यांनी बहुसंख्य कार्यकर्त्यांसह शिवसेना शिंदे गटात पक्षप्रमुखांच्या नेतृत्वाखाली प्रवेश केला. आमदार चंद्रकांत रघुवंशी, आमदार आमशा पाडवी, तळोदा नगराध्यक्षपदाचे उमेदवार हितेंद्र क्षत्रिय, संदीप परदेशी, अनुप उदासी, जितेंद्र दुबे, शिवसेनेचे ललित जाट, सिनेट सदस्य डॉक्टर दिनेश खरात, यशवंतराव नाईक, रोहित मराठे आदी या ठिकाणी उपस्थित होते. Chandrakant Chavan, Shreeji news twenty four, Akkalkuwa.
मी आपल्याला सांगतो की कोणी माईका भावांसाठी घेतले, शेतकऱ्यांसाठी घेतले, आपल्या ज्येष्ठ मंडळींसाठी घेतले, सर्वांसाठी निर्णय घेतले. आदिवासी समाजासाठी देखील खूप मोठ्या प्रमाणावर आपण निर्णय घेतले. आणि म्हणून हे तळोदा म्हणजे इथं निसर्गाचं वरदान आहे, संस्कृती आहे. आणि म्हणून आदिवासी संस्कृती या ठिकाणी आल्यानंतर पाहायला मिळते. हे आपला आदिवासी समाज मेहनती आणि कष्टाळू आहे, अतिशय मेहनती आणि कष्ट करणारा आदिवासी समाज आहे. आणि म्हणून या नगराध्यक्ष आपल्या तळोदा नगरपालिकेच्या म्हणजे आपला प्रचार करताना आपल्या नगराध्यक्षपदाचा उमेदवार जो आहे आपला क्षत्रिय हितेंद्र सरवण सिंग याचा देखील आपल्याला प्रचार करायचा आहे. कारण नगराध्यक्षपदाच्या उमेदवारावर आपण जेवढ्या रेकॉर्ड ब्रेक मतांनी विजयी हो तेवढा विकास या तळोद्याचा जास्त झाल्याशिवाय राहणार नाही.
परिवर्तन पाहिजे ना तुम्हाला, विकास पाहिजे ना, मग परिवर्तन पाहिजे. मला इथं तर परिवर्तनाची लाट दिसते आहे. आज बघा, नजर पोचत नाही तिथपर्यंत लोक बसले, माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, ज्येष्ठ सगळे तिथपर्यंत. आणि ही विजयाची नांदी आहे. एवढ्या लोकांनी ठरवलं तर कोणी किती काही केलं तरी सुद्धा समोरच्यांचं सगळ्यांचं डिपॉझिट गुल झाल्याशिवाय राहणार नाही. आणि ते काम तुम्हाला करायचं आहे. या तळोद्यात जनतेचं राज्य आणायचं आहे, लोकांचं राज्य आणायचं आहे, विकासाचं पर्व आणायचं आहे. आणि म्हणून या ठिकाणी जे विकासाचे मारेकरी आहेत त्यांना दोन तारखेला उचलून आपटायचं आहे. आपण आपटणार ना? आणि म्हणून सातपुड्याच्या पायथ्याशी हे तळोदा गावाची शान आहे आणि क्षत्रियाच्या हातीच शोभून दिसतो धनुष्यबाण. आणि म्हणून यांना आपण विक्रमी मताने विजयी करा. मी आपल्याला एवढंच सांगतो, आपला एकच नारा आहे, दहशतवाद मुक्त तळोदा, विकास युक्त तळोदा. किती आले किती गेले, संपले कित्येक गुंड, जेव्हा रस्त्यावर उतरून जनता करते बंड, तेव्हा भले भले गुंड पळून जातात. आणि म्हणून विकास लोकांना हवा आहे आणि म्हणून या विकासासाठी आपण एकत्र येणार आहात. मी आपल्याला एवढंच सांगतो की या ठिकाणी मी नगर विकास खात्याचा मंत्री आहे आणि नगर विकास विभागाच्या माध्यमातून रघुवंशी आणि आमदार महोदय एकशे पंचवीस कोटी मी निधी दिला होता. तळोदा शहरातील राजपथ रस्त्यासाठी बावीस कोटी दिले, पाणी पुरवठा योजनेसाठी सोळा कोटी दिले. नगर विकास विभागामार्फत या ठिकाणी बॉटनिकल गार्डनसाठी दोन कोटी दिले आणि एक कोटी आत्ता मोदी नमो गार्डनसाठी पण आपण दिले. बघा, इथं आमदार आपला नसताना देखील एकनाथ शिंदेने निधी दिलेला आहे. जे सॉरी आपला नगराध्यक्ष नगराध्यक्ष आपला नसताना तरी सुद्धा आपण या ठिकाणी एवढा निधी दिला. आता तुम्ही नगराध्यक्ष आणल्यानंतर विचार करा, या ठिकाणी परिवर्तन झाल्याशिवाय राहणार नाही, या ठिकाणी तळोद्याचा विकास झाल्याशिवाय राहणार नाही. मी आपल्याला एवढं सांगतो, रघुवंशी आमच्या आमदार आहेत, दोन्ही आपले आमदार आहेत तिथं, त्यांना विचारा. मी मुख्यमंत्री असताना प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये किती निधी दिला, विकासाचं पर्व आणलं, विकासाची गंगा आणली. आणि म्हणून मी आपल्याला एवढंच सांगतो, मी शब्द देतो तो शब्द पाळतो.
शब्द दिलेला माझा वाया जात नाही. कमिटमेंट म्हणजे कमिटमेंट. मी एकदा कमिटमेंट केली की पूर्ण करतो, हा माझा स्वभाव आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्याला मी एवढंच सांगतो की आज या ठिकाणी लाडक्या बहिणी एवढ्या मोठ्या संख्येने मी प्र-, सगळीकडे प्रचार करतोय. मला प्रत्येक सभेमध्ये एक वेगळं परिवर्तन बघायला मिळालं. लाडक्या बहिणींची उपस्थिती प्रचंड असते, जशी विधानसभेत दिसली तशीच या निवडणुकीत पण दिसते. आणि म्हणून या निवडणुकीत देखील तुमच्या या लाडक्या भावाला धनुष्यबाणाला मत दिल्याशिवाय आपण थांबणार नाही, हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. बघा, मी मुख्यमंत्री होतो, आता उपमुख्यमंत्री आहे, मी कार्यकर्ता बनून काम करतोय. आणि पद येतात, पद जातात, पण पुन्हा येतात. पण मला जी ओळख मिळाली आहे ना, माझ्या महाराष्ट्रातल्या करोडो लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ, ही सगळ्या पदांपेक्षा मोठी ओळख आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करायला आलोय की येत्या दोन तारखेला मात्र आपण काही बघायचं नाही. दोन डिसेंबरला हा बाण निघाला पाहिजे आणि दोन डिसेंबरला बाण निघेल सुसाट आणि विरोधक होईल भुई सपाट, हे करायचं आपल्याला. आणि म्हणून शिवसेना स्टाईल तुम्हाला माहित आहे, रघुवंशींनी मगाशी सांगितलं, सगळे धनुष्यबाणावर उभे आहेत. पहिल्यांदा ही नगरपालिका आपण धनुष्यबाणावर लढवतोय आणि धनुष्यबाणाचा चमत्कार महाराष्ट्रातल्या जनतेने पाहिलेला आहे. आणि म्हणून आम्ही कमी बोलतो, जास्ती काम करतो, हे आमचं वचन आहे. बाळासाहेबांनी, आनंद दिघे साहेबांनी सांगितलं आपल्याला, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण. एक सर्वसामान्य भाऊ तुमच्या समोर आला.